सर्वांना सविनय जय भीम. मी भूमिका जाधव, संविधान पर्व या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते आणि आज आपल्यासोबत आहे मोहनजी गायकवाड सर, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ विचारवंत. चला तर त्यांच्याशी संवाद साधूया. जय भीम सर, आपलं स्वागत आहे आमच्या संविधान पर्व न्यूज चॅनलमध्ये. उद्या जे आपण आंदोलन करत आहात त्याबद्दल काय सांगाल?
उद्या 18 मार्च 2025 सकाळी 9 वाजता पनवेल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथून मोर्चा निघणार आहे आणि तो मोर्चा प्रांत ऑफिस कार्यालयावर पोहोचणार आहे. तर या मोर्चाची पार्श्वभूमी अशी आहे की आपल्याला माहिती आहे की बिहार येथील बोधगया बोधी महाविहार जे मुक्ती आंदोलन आहे ते देशभर आंदोलन चालू आहे आणि हे पाहता पाहता संपूर्ण जागतिक स्तरावर हे आंदोलन पोहोचले आहे. त्या ठिकाणी असलेले ज्येष्ठ बौद्ध भंते आदरणीय आकाश लामा यांच्या नेतृत्वाखाली महाबोधी महाविहार याचं मुक्ती आंदोलनाचा आंदोलन तिथे चालू आहे. जवळजवळ एक महिना झाला हे आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे, तरी अजून सरकार त्या ठिकाणी दखल घ्यायला तयार नाही. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून पनवेल तालुक्यामध्ये उद्या आम्ही तमाम बौद्धांच्या वतीने एक फार मोठं आंदोलन हे उभं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे आंदोलन कोणत्या एका गटाचं, तटाचं, पक्षाचं नाही, तर सर्वांनी येऊन सर्वांनी एकत्र येऊन हे आंदोलन उभं केलेलं आहे. त्यामुळे या आंदोलनाला अनन्यसाधारण महत्व आहे.
तरी सर, या आंदोलनात किती जणांची उपस्थिती राहील असं आपल्याला वाटतं?
या आंदोलनाला भावनिक मुद्दा असल्या कारणाने, कारण बोधगया बोधी महाविहार ज्या ठिकाणी गौतम बुद्ध यांना दिव्यज्ञान प्राप्त झालं आणि हे जे बौद्ध विहार आहे ते जे आहे त्याला जागतिक दर्जा म्हणजे युनेस्कोचा जागतिक दर्जा आहे आणि ही जी विरासत आहे, विरासत बौद्धांच्या अस्मितेचा प्रश्न आणि बौद्धांचा अस्मितेचा प्रश्न असल्या कारणाने तमाम बौद्ध बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. ॲक्च्युली 6व्या शतकामध्ये सम्राट अशोकांनी या ठिकाणी महाविहार म्हणजे महाविहाराची स्थापना केली. 1891मध्ये हे जो महाविहार आहे तो बौद्धांच्या ताब्यात मिळावा म्हणून आंदोलन सुरू झालं होतं, परंतु मधल्या काळाखंडामध्ये हे आंदोलन स्थगित झालं होतं. पुन्हा बऱ्याच वर्षांनी अशोक लामा यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पुढे येत आहे. तुम्हाला माहिती आहे की जर मुस्लिमांच्या जर मशिदी असतील तर ते मुसलमानांच्या ताब्यात आहेत, ख्रिश्चनांचे जर चर्च असेल ते ख्रिश्चनांच्या ताब्यात आहेत, हिंदूंचे जे मंदिर आहेत ते हिंदूंच्या ताब्यात आहेत. पण हे बौद्ध विरासत आहे, बौद्ध महाविहार आहे, जागतिक स्तरावर या स्थळाला अनन्यसाधारण महत्व आहे. मग हे ठिकाण जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात का आहे? कारण तिथे जी ट्रस्ट आहे ज्याचं बोधी महाविहाराचे व्यवस्थापन आहे त्याच्यामध्ये 4 बौद्ध आहेत, 4 इतर आहेत आणि कलेक्टर हे कायम निमंत्रित किंवा ते त्या त्या सचिव म्हणून पाहतात. आणि तुम्हाला माहिती आहे कलेक्टरची नियुक्ती तिथं सरकार करत असतं, त्यामुळे नेहमी 5 मेंबर हे त्यांच्या बाजूला होतात, बौद्धांचे 4 करतात, त्या ठिकाणी बौद्धांचं काहीच चालत नाही.
बौद्धांना अपेक्षित नसलेली, म्हणजे तथागतांना, गौतम बुद्धांना अपेक्षित नव्हतं की त्या ठिकाणी पिंडदान, त्याला विरोध केलेला आहे. त्याच्यानंतर अनेक विज्ञानवादी दृष्टिकोनातून ज्या गोष्टी बसणार नाहीत त्या गोष्टी त्या ठिकाणी केल्या जातात. ते या बौद्ध धर्माला मान्य नाही. आमचं म्हणणं असं आहे की जर बौद्ध विरासत आहे ती बौद्धांच्या ताब्यात आहे. बाकीची जेवढी मंदिरे आहेत ती मंदिरे जेवढी तुमच्या ताब्यात आहेत, इतरांच्या ताब्यात आहेत, तसं हे महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. ही भावनिक किनारी आंदोलन असल्या कारणाने उद्या साधारणतः अनेक महिला, तरुणी, कॉलेजच्या मुलं, मुली, त्या ठिकाणी वृद्ध, तरुण, हे सगळे हे खरं म्हणजे आंदोलन जे तरुणांनी हातात घेतलं, हे आंदोलन महिलांनी हातात घेतलं, हे तरुण विद्यार्थी विद्यार्थिनी हातात घेतलं. त्यामुळे आंदोलनाला एक वेगळी किनार आहे, एक भावनिक नातं आहे. त्यामुळे हे आंदोलन उच्च स्तरावर जाऊन या आंदोलनामध्ये वेगवेगळ्या तरुण चळवळीतील जेवढी घटक आहेत, जेवढे धार्मिक संघटना आहेत, उदाहरणार्थ भारतीय बौद्ध महासभा आहे, त्रैलोक्य बौद्ध महासंघ आहे, बौद्धजन पंचायत समिती आहे, बौद्धजन पंचायत समिती या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या सामाजिक संस्था मोठ्या प्रमाणामध्ये काम करतात. त्यामध्ये भीमप्रेरणा सांस्कृतिक केंद्र आहे, प्रशिक्षण सोसायटी आहे, त्याच्यानंतर परिवर्तन सामाजिक संस्था आहे, सह्याद्री परिवर्तन संस्था त्याच्यामध्ये आहे, भीमशक्ती संघटना त्याच्यामध्ये आहे. अनेक प्रकारच्या सामाजिक संघटना आणि वेगवेगळ्या प्रकारचे पक्षाचे घटक हे त्याच्यामध्ये येणार आहे. त्याच्यामुळे आंदोलन न भूतो न भविष्यात होणार आहे. अंदाजे 5000 लोकांचा मोर्चा हा निघणार आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
तर आज आपल्यासोबत होते प्राध्यापक मोहन गायकवाड सर आणि त्यांनी उद्याच्या आंदोलनाबद्दल माहिती सांगितली. साधारणतः उद्याच्या आंदोलनामध्ये 5000 महिला आणि पुरुषांचा सहभाग असेल. तर उद्याच्या आंदोलनामध्ये प्रत्यक्ष आपण त्यांना भेटू.
अशा अधिक घडामोडी जाणून घेण्यासाठी संविधान पर्व या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.